शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या हस्ते डॉक्टर क्यातमवार यांचा सत्कार. वसमत शिवसेना संपर्क कार्यालय येथे शिवसेना तालुका प्रमुख वसमत राजूदादा चापके यांनी शिवसेनामध्ये नव्याने प्रवेश झालेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारुती क्यातमवार यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित उपतालुका प्रमुख बहिर्जी जाधव, विधानसभा प्रमुख मच्छिंद्रनाथ सोळंके, युवासेना तालुका प्रमुख वसमत शिवराज यशवंते, प्रमोद भुसारे सर, योगेश भालेराव, शिवसेना संघटक संदीप कुटे, युवासेना शहर प्रमुख विनायक सातपुते, माजी शहर प्रमुख मनोज चव्हाण, पिंटू महाकाळे, सर्कल प्रमुख रुस्तम सारंग, सर्कल प्रमुख गणेश नांदरे, गंगाधर महाराज, भीमा भालेराव, युवासेना सर्कल प्रमुख किरण नरवाडे, केशव शेवलीकर व शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते.
आता भूमिका साहेबांनी स्पष्ट केलेली आहे. आदरणीय क्यातमवार साहेबांनी शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि ते आज रोजी आमचे शिवसैनिक झालेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंचे विचार त्यांनी त्यांच्या पूर्वापार त्यांच्या अंगीकृत आहेत. त्यांना त्याबद्दल नव्यानं सांगायची गरज नाही, कारण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाच्या माध्यमातून ही शिवसेना पक्ष उभा आहे आणि साहेबांचे विचार सुद्धा त्याला मिळते जुळते अगोदरच होते. खऱ्या अर्थानं शिवसेनेमध्ये प- प्रवेश घेऊन खऱ्या अर्थानं आज ते शिवसैनिक झालेले आहेत आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका आहेत, त्यामध्ये डॉक्टर साहेब आमच्या सोबत राहतील, हिरारीनं भाग घेतील आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये अं, वसमतची जी काही नगरपालिकेची निवडणूक आहे, खऱ्या अर्थानं अं, वसमतचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा झाल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी मी इथं आपल्याला आवर्जून सांगतो.